शिक्षण मंडळ भगूर संस्था संचालित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड येथील कलाशिक्षक देव हिरे यांच्यासह विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामाचा जयघोष केला आहे. कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या काही दिवसात दिमाखदार तेवढ्याच पवित्र धार्मिक वातावरणात पार पडणार आहे. यानिमित्त ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केले जात आहे. रामायणातील शबरीमातेची रामभक्ती व उष्टी बोरे ही गोष्ट सर्वश्रुत आहे. बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना कलाशिक्षक देव हिरे यांना सुचली. ayodhya येथे प्रभू shrirammandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून देव हिरे व विद्यार्थी यांनी आठ बाय आठ फूट आकारात ही कलाकृती साकारली आहे. बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीने साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरला आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना व कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी, पालक यांची गर्दी होत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.